हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. तुम्ही बघू शकता माझ्या मागे मी आज आपल्या महाराष्ट्राच्या गतिशील प्रगतीचा एक सुवर्ण संपन्न असा सोहळा होणार आहे आणि ह्या सोहळ्यासाठी आलेली आहे. तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचा अंतिम चौथा टप्पा याचा आज उद्घाटन आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. महाराष्ट्राच्या गतिशील प्रगतीचे प्रतीक असलेल्या या समृद्धी महामार्गावर इगतपुरी येथे देशातील सर्वात म्हणजे सर्वात मोठा रुंदीचा हा बोगदा तयार करण्यात आलेला आहे. या बोगद्यामध्ये भारतामध्ये देशामध्ये प्रथमच अग्निशमन यंत्रणा आणि इतर अत्याधुनिक सुरक्षा यंत्रणाचाही समावेश करण्यात आलेला आहे. इगतपुरी येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. हा महामार्ग राज्याच्या समृद्धीचा कॉरिडॉर ठरणार असून लवकरच तो वाढवण बंदराशी जोडण्यात येणार आहे. 701 किलोमीटर लांबीच्या या महामार्गामुळे नागपूर ते मुंबई प्रवास आता 18 तासांवरून फक्त 8 तासात पूर्ण होणार आहे. इगतपुरी येथे देशातील सर्वाधिक रुंदीचा आणि राज्यातील सर्वात लांब 8 किलोमीटर इतका बोगदा बांधण्यात आला आहे. महामार्गात वन्यजीवांसाठी खास संरचना, सौर ऊर्जा प्रकल्प, जलव्यवस्थापन व गॅस वाहिनी टाकण्यात आली आहे. हा महामार्ग कृषी, पर्यटन, औद्योगिकरणाला चालना देणार असून पर्यावरण पूरक असल्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी नमूद केले. कार्यक्रमात अनेक मंत्री, आमदार व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
समृद्धी महामार्ग हा केवळ एक रस्ता नाहीये, हा महाराष्ट्राच्या समृद्धीचा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे. आणि म्हणूनच याला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग अशा प्रकारचं नामकरण ते आपण दिलेलं आहे, कारण या महामार्गाने महाराष्ट्राचं इंटिग्रेशन साधलेलं आहे. जवळपास महाराष्ट्राचे 24 जिल्हे या महामार्गामुळे JNPT पोर्टशी कनेक्टेड आहेत आणि लवकरच हा महामार्ग नवीन वाढवण बंदराशी देखील आम्ही कनेक्ट करणार आहोत. त्यामुळे पोर्ट लेड डेव्हलपमेंट ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी याच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन केलं. त्यानंतर मग मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आम्ही दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन केलं. तिसरा 25 किलोमीटरचा टप्पा दादाजी भुसेंच्या नेतृत्वात त्याचं उद्घाटन झालं आणि आज जो शेवटचा टप्पा आहे याचं उद्घाटन आम्ही सगळे महाराष्ट्रातल्या महायुती सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणी करतो आहोत. आता हा जो महामार्ग आहे जवळपास 55,335 कोटी रुपये खर्च करून हा महामार्ग आपण तयार केलेला आहे आणि 701 किलोमीटरचा महामार्ग आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उड्डाण पूल आणि डोंगर दऱ्याच्या ठिकाणी तयार केलेले वायाडक्ट याची संख्या 73 आहे, 73. वन्यजीवांकरता जी संरचना केली आहे, वन्यजीवांना कुठेही संचाराकरता अडचण होऊ नये, अडथळा होऊ नये म्हणून जवळपास 100 वेगवेगळ्या संरचना या ठिकाणी तयार केल्या आहेत.
खरं म्हणजे हा सगळ्यात टफ आणि चॅलेंजिंग असा प्रकल्प होता. सुरुवातीच्या काळात हा प्रकल्प होईल की नाही याची साशंकता आणि काही लोकांना वाटतही होतं की हा रस्ता होणार नाही किंवा काही लोक होऊ नये यासाठी प्रयत्नशील होते.
पण तत्काळ त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्यांनी सांगितलं की एकनाथजी, आपल्याला हा समृद्धी हायवे कंप्लीट पूर्ण करायचा आहे. हा एक गेम चेंजर प्रकल्प आहे आणि नागपूर मुंबई हा 10 जिल्हे डायरेक्ट, 14 जिल्हे इनडायरेक्टली, जवळपास 392 गावं आणि असा खूप मोठ्या प्रमाणात लोकांना याचा फायदा होणार आहे.
बाकीचे प्रकल्प तेवढ्याच गतीनं नेण्याचं काम हे महायुतीच्या सरकारकडनं केलं जाईल. त्याच्यामध्ये सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांचं पण या समृद्धी महामार्गामध्ये नेहमीच सहकार्य राहिलेलं, योगदान राहिलेलं आहे, प्रयत्न राहिलेला आहे, हेही आपल्याला नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही. अधिक मी बोलत नाही, परंतु जाताना आमच्या ऑडी गाडीचं सारथ्य एकनाथराव शिंदेंनी केलेलं होतं. बाजूला देवेंद्रजी बसले होते, माग मी बघत होतो बरोबर चाललंय का नाही ते. माझ्या जोडीला अनिल गायकवाड आणि मनीषाताई होत्या, त्यांना सांगता येत नव्हतं, पण हळूच माझ्या कानात सांगायचे, दादा असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. आणि जाताना गाडी व्यवस्थित गेली, तिथं थांबली. जाताना थोडस सुरुवात होती, त्याच्यावर कुठेही काही धोका न पत्करता त्याचं सारथ्य आमच्या एकनाथरावजींनी केलं.
तर चला ह्या महाराष्ट्राच्या प्रगतिशील गतिशील ह्या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार बनूया आणि ह्या संपूर्ण सोहळ्याचा थोडक्यात आढावा घेऊया. तसंच उपस्थित असलेल्या मान्यवरांशी किंवा आमदारांशी संवाद साधूया आणि त्यासोबतच उपस्थित असलेला शेतकरी वर्ग त्यांचा आनंद जाणून घेऊया किंवा त्यांचे काय मत आहे हे सुद्धा त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, आता आपल्यासोबत महाराष्ट्राचे राज्यमंत्री मेघनाताई आहेत, ह्या त्यांच्याशी संवाद साधूया. ताई, काय सांगाल, हा समृद्धी महामार्ग किती जणांसाठी समृद्धी करणारा होणार आहे?
विदर्भासह मराठवाडा हा मुंबईशी जुटल्या जाणार आहे आणि मुंबई म्हणजे आपल्या भारतातली आर्थिक राजधानी आपण म्हणतो, म्हणून शेतकरी, उद्योजक ह्यांच्यासाठी हा रस्ता खूप महत्त्वाचा राहणार आहे.
पण शेतकऱ्यांच्या काही मागण्या आहेत आणि ते म्हणतात की त्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत किंवा ते 2016 पासून त्याच्याबद्दल शासनाकडे मागत आहेत, पण त्याच्यावर अजूनही करू असंच उत्तर येतं.
नाही बघा, शेतकऱ्यांच्या मला तरी नाही वाटत कुठल्या अडचणी असतील, काही ज्या असतील त्याही आपण सकारात्मक दृष्टीने सोडवू, कारण की मुख्यमंत्री महोदयांनी बोलून दाखवले, वारंवार बोलून दाखवले की समृद्धी महामार्ग असेल किंवा शक्तिपीठ असेल, हा शेतकऱ्यांवर लादला जाणार नाही आहे. त्यांना विश्वासात घेऊन त्यांना त्यांचा योग्य मोबदला देऊनच पूर्ण होणार आहे. त्यामुळे थोडेफार काही शेतकरी जरी असतील तर त्यांना पण न्याय मिळणार आहे.
समृद्धी महामार्ग खरंच बघायला गेलं तर आपल्या देशामध्ये कुठेतरी आपण प्रगती करतोय ह्याचं हे प्रतीक आहे. मोठे मोठे बोगदे आहे, सुंदर रुंदीचे आणि सुंदर बांधकाम सगळं केलेलं आहे. पण ह्या रस्त्यांवरून प्रवास करताना चालकासाठी काही वेगळ्या सोयी केलेल्या आहेत का? काही वेगळ्या
त्यासाठी आपण पेंटिंग्स काही केलेले आहेत आणि रिफ्रेशमेंटसाठी सुद्धा आणखीन आता ते ओपन झालेलं नाही, हळूहळू ते पण डेव्हलप होत जाईल.
टोल किती असेल ह्या समृद्धी महामार्गाचा?
आणखीन इथपर्यंतच आणखीन ठरवलेला नाही आहे.
अजून ठरवलेला नाही, पण तरी काही अंदाजे असं काही असेल?
हां, 1000-1200 असेल. मला म्हणजे मलाही मी आणखीन माहिती घेतलेली नाही आहे पूर्ण.
काय सांगाल सगळ्यांसाठी हा समृद्धी महामार्गाबद्दल?
की समृद्धी महामार्ग हा आपल्याच समृद्धीसाठी आहे, महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी आहे आणि ह्या महामार्गामुळे विदर्भ मराठवाड्याची प्रगती निश्चितच होणार आहे.
हा समृद्धी महामार्गाचा शेवटचा लेगचा आज लोकार्पण होत असताना विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, याला थेट मुंबईची बाजारपेठ उपलब्ध करून देणारा हा मार्केट आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांसाठी हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. महाराष्ट्राच्या आर्थिक उन्नतीसाठी हा समृद्धी कॉरिडॉर एक मोठा कॉन्ट्रीब्युटर ठरणार आहे. त्याचबरोबर इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनाने जर आपण बघितलं तर हा जो टनल आहे, हा टनल आणि याच्या मागचे जे फ्लायओव्हर्स आहेत हा अतिशय उत्तम पद्धतीने बांधलेले आणि भारतामधला सगळ्यात लॉंगेस्ट टनल आज या इकडे तयार होतोय. या दृष्टिकोनाने एक चांगली अचीवमेंट आज राज्यासाठी होत आहे. माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राची जी प्रगती चालू आहे त्या प्रगतीला जास्त स्पीड देण्याचं काम या महामार्गाच्या माध्यमाने होणार आहे.
तर खरं तर हा टप्पा पूर्ण होण्यासाठी खूप वेळ लागला. खूप जण म्हणत होते की आता होईल, आता होईल, पण फार ही गाडी लांबली असं सुद्धा म्हणण्यात येत आहे. तर त्यामागचं नेमकं कारण काय होतं?
नाही, मुळात आपण हा जर टनल बघितला तर हा टनलच एवढा कठीण आहे आणि जसं मी मगाशी सांगितलं की भारतातला सगळ्यात लॉंगेस्ट टनल हे बनवत असताना बऱ्याचशा इंजिनिअरिंग हर्डल्स आहेत, बऱ्याचशा लॉजिस्टिक हर्डल्स आहेत, त्याचबरोबर एन्व्हायरमेंटल कंडिशन्स असतात. या सगळ्या गोष्टींवर मात करून आज हा पूर्ण टप्पा झालेला आहे आणि आज त्याचं लोकार्पण होत आहे. याच्यासाठी एक चांगला आनंद आम्हाला सगळ्यांना होत आहे.
तर आपली मेट्रो जेव्हा सुरू झाली सगळ्यांना आनंद झाला, पण पहिला पाऊस पडला आणि मेट्रोमध्ये वरळी किंवा आचार्य अत्रे आपण इथे ज्या अडचणी आल्या त्या पाहिल्या, त्याच पद्धतीने आता इथे काही अशा गैरसोयी होणार नाही ह्यासाठी काही सोयी सुविधा?
नाही, नैसर्गिक आपत्ती या येत असतात आणि याच्यावरती मात करण्याचा आणि त्याच्यावरती पुढे रस्ता काढायचं काम हे आपल्या सगळ्यांचंच असतं. पण निश्चितपणे प्रत्येक गोष्टीची खात्री ही राज्य शासनाकडनं घेतली जाईल असं मी आपल्याला आश्वासित करतो.
तर टोल टॅक्स किती असेल, काही अंदाज आहे?
याच्याबद्दलचा निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वामध्ये कॅबिनेट निश्चितपणे घेईल आणि लोकांना सोयीचं होईल असाच निर्णय होईल.
आता इथे माझ्यासोबत एक शेतकरी वर्ग आहे, ते सुद्धा ह्या आपल्या समृद्धी महामार्गाचं उद्घाटन समारंभ, हा सोहळा जो आहे सुवर्ण सोहळा, त्याचं उद्घाटन समारंभ बघण्यासाठी इथे आलेले आहेत. त्यांना सुद्धा नक्कीच माझ्या मते ह्या समृद्धी महामार्गाचा खूप आनंद आहे, पण त्यांच्या मनात काही प्रश्न आहेत, तर चला जाणून घेऊया थेट त्यांचे प्रश्न काय आहेत ते.
ह्या समृद्धी महामार्गाचा जो बेसिक सर्वे आहे ह्या घाटाचा, साळुंके साहेब म्हणून चीफ इंजिनियर होते, माननीय मोपलवार साहेब उपाध्यक्ष होते आणि मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होतो. याचा बेसिक सर्वे हा मी केलेला आहे. तो तो आनंदच आहे की मी केलेला बेसिक सर्वेचा आज बोगदा तयार झाला आणि याच्यात पब्लिक त्याचा आनंद घेत आहे.
इथं माझ्याबरोबर आमचे बरेचसे शेतकरी आहेत. हे शेतकरी लाखगंगा, बापतारा, पुरणगाव आणि सावरगाव माळून इथून आलेले आहेत, धोत्र्यावरून आलेले आहेत ही लोकं. त्यामुळे आपल्या मुख्यमंत्र्यांचं धोरण पण आहे की इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण काहीतरी करू शकतो आहे काय, तर मग जर तुमच्या बरोबर आमच्या एवढ्या शेतकऱ्यांचा विकास होणार आहे, हे विकास करणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि आम्ही पूर्ण सहकार्य करणार आहोत. आमची इच्छा आहे की आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी आमच्या 18 सिटीचं डिक्लेअर करावं, उद्या उपसमितीची बैठक घ्यावी आणि परवा करार सुरू करावे. ही आमची माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय आमच्या खात्याचेच मंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब गेल्या 10 वर्षापासून मंत्री आहेत, त्यांना विनंतीमध्ये मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि अजित पवार साहेब, आम्हाला तिघांना विनंती करायची आहे, सगळं जगाचं कल्याण करता साहेब, ज्याप्रमाणे तुम्ही बॉम्बेमध्ये पूर्ण लक्ष घालता तसं या 18 सिटीमध्ये लक्ष घाला आणि आमच्या शेतकऱ्यांचा विकास करा, ही नम्र विनंती.
आम्ही स्थानिक रहिवासी, आम्ही लाखगंगा येथील आहे.
अच्छा,
इतका आनंद होत आहे की
कारण खूप गावं जोडली जाणार आहेत ह्याच्यात.
देवेंद्र फडणवीस साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट असल्यामुळे खूप त्यांची एक समृद्धी महामार्ग हा संपूर्ण म्हणजे महाराष्ट्र नाही तर पूर्ण भारतभर याचा पूर्ण प्रक्षेपण झालं आहे. आणि हा जो इगतपुरी ते तुम्ही म्हणता हा रोड 8 किलोमीटरचा, यामध्ये वेळ आणि पैसा याचा खूप मोठा यामध्ये शेतकरी, व्यापारी आणि उद्योगांना खूप मोठा फायदा होणार आहे. जेणेकरून लोकांना जवळजवळ अंतर इतकं ते लांब भरपूर होतं, आता कमी अंतरामध्ये लोकांना चांगली सुविधा मिळणार आहे. आणि म्हणजे त्यामुळे येथील जे आपण म्हणतो का पूर्वी पावसामुळे त्या घाटामध्ये अडचण येत होती, तर आता एकदम असं का इथं कोणत्याही प्रकारचं अडचण नाही, अशा पद्धतीचा हा टनेल बनवलेला आहे. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभारच मानतो.
701 किलोमीटरचा हा जो समृद्धी महामार्ग होता त्यातला शेवटचा अंतिम टप्पा फक्त बाकी होता, कारण 625 किलोमीटरचा भाग हा जो टप्पा आहे त्याचं काम पूर्णपणे झालं होतं. हा अंतिम टप्पा बाकी असण्याचं कारण म्हणजे कारण आपल्या सगळ्यांच्याच खूप प्रश्न होते की का नेमका हा टप्पा आणि ह्याला उशीर का होतोय. तर हा अंतिम टप्पा उशिरा होण्याचं कारण म्हणजे हा जो भाग आहे हा डोंगराळ होता, दरीखोऱ्यांचा होता, त्याच्यामुळे ह्या बांधकामासाठी वेळ लागला. तुम्ही बघू शकता की इगतपुरी येथे हा सगळ्यात मोठा असा हा बोगदा तयार करण्यात आलेला आहे आणि खरंच म्हणायला आता नागपूर मुंबईकरांचा वनवास शेवटी संपलेला आहे, कारण नागपूर ते मुंबई जिथे शेतकरी त्याचा माल आणण्यासाठी पहिल्या दिवशी सकाळी निघाल्यानंतर तिसऱ्या दिवशी तो पोहोचत होता, पण आता तोच शेतकरी सकाळी निघाल्यानंतर संध्याकाळी 8 तासामध्ये मुंबई ते नागपूर, नागपूर ते मुंबई हे अंतर कापून मुंबईच्या मार्केटमध्ये तो येऊ शकतो. हा समृद्धी महामार्ग नक्कीच खूप जणांची समृद्धी करणारा असा आहे, कारण इगतपुरी ते कासारा, इगतपुरी ते कसारा आता हे अंतर सुद्धा फक्त 8 मिनिटावरती राहिलेलं आहे. कुठेतरी नागपूरकरांचा वनवास संपून नागपूर ते मुंबई आणि मुंबई ते नागपूर हा फक्त 8 तासांचा केवळ प्रवास राहिलेला आहे.